नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा या एकदा या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रमंडळी, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की सर्वात जास्त उत्पन्न कोणत्या व्हेरायटीला झालेलं आहे, कापसाबद्दल मी बोलत आहे. तर मी तीन प्रकारच्या व्हेरायटी मी तीन एकर या प्लॅटमध्ये मी लावल्या होत्या. तर Kirti, Jambo आणि N B C ten ह्या तीन व्हेरायटी मी यावर्षी लावलेल्या होत्या. तर मित्र हो, सर्वात जास्त उत्पन्न कोणत्या व्हेरायटीला झालेलं आहे? तर या तिन्ही व्हेरायटीवर जे फवारणी वगैरे केलेली आहे ती एकाच प्रकारची फवारणी या तिन्ही व्हेरायटीवर केली गेलेली आहे. तर एकदाच नाही तर जेवढ्या वेळा फवारणी या पिकावर केलेली आहे ती एकाच प्रकारची, म्हणजे प्रोपेक्स सुपर, जाईम प्लस, आता हे समजा फवारणी केलेली आहे तर हे तिन्ही व्हेरायटीवर मारली गेलेली आहे. अशा विविध प्रकारच्या फवारण्या या व्हेरायटीवर झालेल्या आहे आणि खत नियोजन वगैरे एकाच प्रकारचं या तिन्ही व्हेरायटीवर झालेलं आहे. तर मित्र हो, यावर्षीसुद्धा मला जास्त उत्पन्न N B C ten या व्हेरायटीला झालेलं आहे. मी गेल्या चार ते पाच वर्षापासून मी N B C ten variety लावत आहे आणि त्या व्हेरायटीसोबत इतर व्हेरायटीसुद्धा लावत आहे. तर यावर्षीसुद्धा मला एन बी सी टेनलाच एकरी एकरी बारा क्विंटल मला झालेला आहे आणि Kirti आणि Jambo व्हेरायटीला सात ते सहाचा ॲव्हरेज लागलेला आहे. तर मित्रमंडळी, माझं सुरुवातीपासून एकच म्हणणं राहते की व्हेरायटी अशी लावायची की तिला खर्च कमी येईल, त्यावर रोगसुद्धा कमी प्रमाणात दिसेल, अशा प्रकारची व्हेरायटी लावली गेली पाहिजे. तर यासाठी सर्वात चांगली व्हेरायटी म्हणजे N B C ten. कोणत्याही जमिनीमध्ये सूट होते, काळी, मुरमाटी किंवा कोणत्याही प्रकारची जमीन असेल तर सूट होते आणि त्याचसोबत यावर रोग खूप कमी प्रमाणात पाहायला मिळते, पांढरी माशी अशा प्रकारची मर रोगसुद्धा असे कमी पाहायला मिळते. तर आपल्या चॅनलवरती त्याविषयी व्हिडिओसुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये मी सांगितलेलं आहे कोणती व्हेरायटी चांगली आहे त्याबद्दलसुद्धा व्हिडिओ आहे. तुम्ही स्वतः पाहू शकता त्या व्हिडिओमध्ये की कोणत्या व्हेरायटीला कापूस जास्त प्रमाणात दिसत आहे, बोंड कशा प्रकारे धरलेले आहे, कोणते बारीक कोणते मोठे आहे, ते सुद्धा त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी.